नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज संजय आवटे त्यांचा एक लेख आहे आणि तो लेख माझ्यासमोर आलेला आहे, तो मी वाचून दाखवतो. आपल्याला पसंत आला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. संजय आवटे काय म्हणतात बघा. फार कठीण कालखंडातून आपण चाललो आहोत. वेळीच हे थांबवले नाही तर येणाऱ्या काळात त्या देशात अराजकता निर्माण होईल. संजय आवटे. देशाच्या सरन्यायाधीशावर सर्वोच्च न्यायालयात चप्पल फेकून मारण्याचा प्रयत्न होतो. ज्याने चप्पल काढली तो कोणी माथेफिरू किंवा पौगंडावस्थेतील गुन्हेगार नसतो. 72 वर्षाचा एक वकील सरन्यायाधीशांना चप्पल फेकून मारण्याचा प्रयत्न करतो. कारण काय? तुम्ही आमच्या धर्माचा अपमान केला. सनातन धर्माचा जो अपमान करेल त्याला आम्ही बघून घेऊ. खरं म्हणजे गोष्ट इतकी साधी होती, अगदी सहजपणे सरन्यायाधीश बोलले होते. मुद्दा काय होता? भगवान विष्णूच्या मूर्तीच्या जीर्णोद्धाराचा मुद्दा. खरं म्हणजे मंदिर पुरातन विभागाच्या अखत्यारीत, त्यामुळे न्यायालय हे याचिका फेटाळली होती, तरी संबंधित वकील ऐकत नव्हता, त्याचा युक्तिवाद सुरूच होता. खजुराहोतल्या भगवान विष्णूच्या मूर्तीच्या जीर्णोद्धाराच्या याचिकेवर सुनावणी करत असताना गवई यांनी त्या वकिलाला म्हटले की तुम्ही जर खरे विष्णू भक्त असाल तर ध्यान करा, प्रार्थना करा, देवाला स्वतः काय करायचे ते विचारा. यामुळे एवढा संताप यावा असे काय? या साधी कमेंट केल्यानंतर तुम्हाला धर्माचा अपमान वाटतो आणि धर्माचा अपमान केला म्हणून तुम्ही संविधानात पायदळी तुडवता. संविधानापेक्षा सनातन धर्म मोठा आहे असे तुम्हाला वाटते का? ही कसली मानसिकता? याच अविचाराने गांधींचा खून केला. याच मानसिकतेमुळे बाबासाहेबांना येवल्यात ती घोषणा करावी लागली. भूषण गवई भारताचे सरन्यायाधीश आहे, त्यांचा धर्म बौद्ध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो अनुयायासह 1956मध्ये विजयादशमीला सीमोल्लंघन केले, हिंदू धर्म सोडला, बौद्ध धर्मात प्रवेश केला. अर्थात बाबासाहेबांनी आधी 21 वर्षापूर्वी सांगितले होते. 1935मध्ये नाशिक जवळच्या येवल्यात झालेल्या सभेत बोलताना बाबासाहेब म्हणाले होते की मी हिंदू म्हणून जन्माला आलो, मात्र हिंदू म्हणून मरणार नाही, असे म्हणणारे बाबासाहेब या देशाचे पहिले कायदा मंत्री झाले, संविधानाचे शिल्पकार ठरले. हिंदू धर्म आपण सोडणार आहोत हे जाहीर करून सुद्धा हिंदू कोड बिलासाठी बाबासाहेबांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा दिला.
हिंदू कोड बिलाचा मुद्दा थेट हिंदू महिलांच्या हक्काची आणि सामाजिक स्थानाशी संबंधित होता. हे बिल म्हणजे स्वातंत्र्यानंतर स्त्रियांना कायदेशीर समानता देण्याच्या दिशेने एक ऐतिहासिक पाऊल होते. सनातन्यांनी त्यावर टीकेची झोड उठवली. बाबासाहेब मात्र ठाम होते. नंतर पंडित नेहरूंनी टप्प्याटप्प्याने ते हिंदू कोड बिल मंजूर करून घेतलेही. ज्या देशात डॉक्टर भीमराव आंबेडकर नावाचा पूर्वीचा अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातीत जन्मलेला महामानव देशाचा पहिला कायदा मंत्री होता, तोच देशाच्या राजघटनेचा शिल्पकार होता. त्याच देशात सरन्यायाधीशांची पूर्वीची जात कोणती आणि आताचा धर्म कोणता यावरून त्याचे मूल्यमापन होणार असेल तर आपण नक्की कुठल्या युगात आहोत? बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतरही बाबासाहेब म्हणाले होते, मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिमतः भारतीयच आहे. भारतीय ही आपली खरी ओळख आहे. भारताच्या राष्ट्रवादाचे वैशिष्ट्य आहे. बराक ओबामा भारतामध्ये येतात तेव्हा काय म्हणतात? What is the beauty of India? भारताचे सौंदर्य काय आहे? तुमच्या एकाच वेळी मिल्खा सिंग आहे, मेरी कॉम आहे आणि शाहरुख खान आहे. हे भारताचे वैशिष्ट्य. एवढे धर्म, एवढे पंथ, एवढ्या भाषा असणारा असा हा जगाचा एकमेव देश. शेजारच्या पाकिस्तानात एकच धर्म असूनही दुभंगला. मात्र भारत दिमाखात झेपावत आहे. कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी. ही बात काय आहे? ही भारताची गोष्ट आहे. ही संविधानाची कहाणी आहे. लोकशाहीच्या नावाच्या संकल्पनेचे साहस आहे. ते सगळंच आपण पुसून टाकायला निघालो आहोत. भारताची कल्पनाच आपण खोडून टाकू लागलो आहोत. ज्या देशात मोहम्मद रफी एकच तुमचा बाप तरुण होता, सलीम जावेदचे सिनेमे बघत मोठा होतो, त्याच लग्नात बिस्मिल्ला खान यांची शहनाई वाजते, त्याच्या पोरांचा हिरो शाहरुख खान असतो. हा भारत कुठे आहे? कुठून आला हा सनातनी धर्म आणि कुठून आली धर्मांधता? याच धर्मांधतेने देशाचा देश संपून गेले. त्यात विध्वंसाच्या दिशेने आपण का निघालो आहोत? भारत नावाचा देश जेव्हा उभा राहत होता तेव्हा अनेकांना प्रश्न पडला होता, हा देश उभाच राहू शकणार नाही. अशा प्रकारची मांडणी भले भले लोक करत होते. या देशामध्ये एवढे धर्म आहेत, एवढ्या जाती आहेत, एवढ्या भाषा आहेत, या देशाला जोडणारा धागा काय असेल? कुठल्या धागाने हा देश देश म्हणून उभा राहिलेला आहे? इथे भाषेवरून संघर्ष पाहून येतील, इथे जातीवरून लोक एकमेकांचे मुर्दे पाडतील, इथे धर्मावरून भयंकर दंगली उसळतील. काही दिवसात हा देश नष्ट होईल किंवा याचे तुकडे तुकडे होतील असे बोलले जात होते. हे बोलणारे भारताचे विरोधकच होते असे नाही, काही अभ्यासकांना सुद्धा असे वाटत होते. जगात कुठेही नाही अशी गोष्ट भारतामध्ये आहे आणि ती या देशाला संपेल अशी काही समाजशास्त्रज्ञ सांगत होते. ती गोष्ट म्हणजे जातीची उतरंड. जन्मजात मानली गेलेली जातीची उतरंड या देशाचा डोलारा संपून टाकेल असं बोलले जात होतं. मात्र असे घडले नाही. याचे एकमेव कारण भारताची राजघटना, तुम्ही कुठल्याही धर्माचे असो, तुम्ही कुठल्याही भाषेत बोलत असा, हा देश तुमचा आहे. तुम्ही या देशाचे अंतिम सत्ताधीश आहात हे सांगणारी भारताची राजघटना. सत्य आणि अहिंसेच्या पायावर स्वातंत्र्याची लढाई लढणाऱ्या महात्मा गांधींनी या देशाला व्यापक अधिष्ठान दिले. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेच्या पायावर देशाला उभे केले. पहिले पंतप्रधान पंडित नेहरूंनी नियतीशी करार केला आणि या देशात नवे स्वप्न दाखवले, म्हणून हा देश इथपर्यंत येऊन पोहोचला. आपले आजी आजोबा, पणजी पणजोबा अडाणी असतीलही कदाचित, पण त्यांना गांधी बाबा कळला होता, त्यांच्या बाबासाहेब समजला होता. नेहरूने नीतीशी केलेला करार त्यांच्या पोचला होता. त्यांच्या खोपटात तेव्हा अंधार असेल, पण अंगावर मळकट गोंधळी घेऊन झोपताना उद्याचं स्वप्न त्यांच्या डोक्यात नक्कीच असेल. त्यांची ती स्वप्न पाहिली, त्या स्वप्नांचा पाठलाग केला. गांधी, नेहरू, आंबेडकरांनी यांचा पाठराखण केली, म्हणून आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. आपल्या डोळ्यातली स्वप्ने कुठे गेली? आणि मला सांगा आजी पणजी, ती गोंधळी कुठे गेली? वेडानो, भारत म्हणजे अशी गोंधळी आहे. वेगवेगळ्या भाषा, अनेक पंथ, अनेक धर्म, असे सगळे रंगी बिरंगी तुकडे गोळा करून भारत नावाची गोधडी शिवली गेलेली आहे. केवढी उबदार आहे ती गोधडी. ही गोधडी आपण उसवायला निघालो. गुण्यागोविंदांना नाडण्याऐवजी धर्माच्या नावाने विखार पसरत आहोत, जातीच्या नावाने एकवटू लागलो आहोत, दुसऱ्या जातीला धर्माला शिव्या घालू लागलो. भारत नावाची गोधडी गोड दिसते, उबदार भासते, पण जे ते उसवली तर विध्वंस अटळ आहे. तुमच्या मुला मुलींना छान आयुष्य मिळावं, सुंदर भविष्य मिळावं असं तुम्हाला वाटतं असेल ना? धर्मावरून, जातीवरून, भाषेवरून पेटलेल्या दंगलीमध्ये आपली मुलं, आपली नातवंड होरपळून मरावी तशी इच्छा कोणाची असणार आहे? असा प्रश्न संजय आवटे यांनी त्या लेखात म्हटलेला आहे आणि त्यात काहीतरी तथ्य आहे असं दिसून येत आहे. बऱ्याच अंशाने गेल्या 78 वर्ष स्वातंत्र्य लोकांनी टिकून ठेवलेलं आहे. स्वातंत्र्याची एक पिढी संपून दुसरी पिढी आता या ठिकाणी आली आहे. असं असताना या भारत देशामध्ये धर्मांचा उद्रेक चाललेला आहे, जाती जातीमध्ये दंगली भडकवण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि शासन यंत्रणेने त्याबद्दल कुठेतरी दखल घेणे गरजेचं आहे. म्हणून आताच्या तरुणांना मी कळकळीची विनंती करतो आहे की जाती धर्माच्या मागे न लागता प्रबल अशी राजघटना आहे, त्या राजघटनेच्या संरक्षणात तमाम भारतीयांनी, तमाम तरुणांनी, वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, विचारवंतांनी एकत्र येऊन ही जी राष्ट्रीय एकात्मता आहे, विविधतेत एकात्मता ही टिकून ठेवावी अशी अपेक्षा संजय आवटे यांच्या लेखाने झालेली आहे. मी संजय आवटे यांच्या लेखाशी सहमत आहात. आपलं या संदर्भात काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.